नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्टायलिश आणि आधुनिक राहणं अनेकींना आवडतं, त्यामुळे आपण आपल्या लुकमध्ये बरेच बदलही करत असतो. आजकाल बहुतेक नोकरदार किंवा व्यावसायिक महिला ऑफिसमध्ये साडी नेसणं टाळतात, कारण यापैकी बहुतेक महिलांना साडी आरामदायक वाटत नाही आणि ऑफिस लुकसाठी जास्त चमकदार रंग, ठळक प्रिंट्स किंवा ब्लिंगी साड्या नेसून जाऊ शकत नाही. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अगदी ऑफिस वेअरसाठी बेस्ट आणि तुम्हाला प्रोफेशनल लुक देतील अशा कॉटन साडींचे ब्युटिफुल कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल प्लेन कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. प्लेन साडीवरती प्रिंटेड ब्लाऊज अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देतात. ऑफिस वेअरसाठी जर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा लाईट वेट पेस्टल शेडच्या कॉटन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. ऑफिसच्या ठिकाणी प्रोफेशनल आणि हाय क्लास लुक देतात त्या म्हणजे कॉटनच्या साड्या. ऑफिस वेअरसाठी खूप चमकदार डिझाईन किंवा खूप गडद रंगापेक्षा हलक्या आणि सौम्य रंगाच्या साड्या ह्या जास्त आकर्षक आणि एलिगंट लुक देतात. आणि सध्या तर कॉटन साडीमध्ये प्लेन कॉटन साड्या आणि त्यावरती प्रिंटेड ब्लाऊजची खूपच फॅशन सुरू आहे. कॉटनच्या साड्या ह्या वजनाने हलक्या आणि दिसायलाही स्टायलिश लुक देतात. ऑफिस वेअरसाठी, कॅज्युअल वेअरसाठी किंवा एखाद्या फंक्शनल लुकसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. तसेच डेली वेअर क्लासी लुकसाठी कॉटन साड्या हे अगदी परफेक्ट असतात. सध्या या कॉटन साडीमध्ये विविध डिझाईन्स आणि विविध शेडच्या साड्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात आणि कॉटन साड्या हे अगदी बजेट फ्रेंडली असून तुम्हाला तितक्या स्टायलिश आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. चाळीशी नंतर महिलांना जास्त हेवी किंवा भडक रंगाच्या साड्या छान दिसत नाहीत, तर चाळीशी नंतर महिलांनी साडीमध्ये सुंदर आणि हाय क्लास दिसण्यासाठी अशा कॉटनच्या साड्या नक्कीच निवडू शकता. या कॉटनच्या साडीमध्ये तुम्हाला आरामदायक आणि तितकाच क्लासी लुक मिळतो. या कॉटन साडीसोबत मिनिमल किंवा आकर्षक ज्वेलरी अधिक सुंदर आणि आकर्षक दिसते. साडीमध्ये स्मार्ट, सुंदर आणि हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही अशा लाईट वेट कॉटन साड्या नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.